Welcome back to our channel Speak English with Aishwaryaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे, जिकडे आपण खूप सोप्या पद्धतीतून मराठीमधून english शिकत असतो. मंडळी, लहान मुलांसोबत english कसं बोलायचं आणि घरी english ॲटमॉस्फिअर कसं करायचं त्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. फिफ्टी टू सेंटेन्सेस आपण बघणार आहोत जे तुम्ही तुमच्या लहान मुलांबरोबर बोलू शकता. डेली लाईफमध्ये जर तुम्ही घरी तसं ॲटमॉस्फिअर कराल english बोलण्याचं तर थोडंसं ते कम्फर्टेबल होतील विथ english लँग्वेज. बऱ्याचदा असं होतं की ॲज अ पेरेंट आपलं शिक्षण मराठी मीडियममधून झालं असतं, बट आपण लहान मुलांना तर english मीडियममध्ये टाकतो, मग आपल्याला तेवढंसं त्यांच्याकडून अभ्यास करून घेता येत नाही आणि घरी पूर्ण मराठी वातावरण असतं. चांगलंच आहे, पण थोडंसं त्यांना कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी ही सेंटेन्सेस आहेत जी अगदी उठल्यापासून झोपेपर्यंत हे जे छोटे छोटे वाक्य मी सांगणार आहे ते तुम्ही तुमच्या लहान मुलांशी बोलू शकता. आपण बघणारच आहोत फिफ्टी टू सेंटेन्सेस. त्याच्या आधी क्विकली तुमच्यासाठी एक क्विज आहे. या सेंटेन्सेसपैकी बरोबर सेंटेन्स कोणतं आहे हे मला पटकन कमेंट करून सांगा. ए बी सी बरोबर कोणतं आहे? A, time to playing. Option B, let's going to the park. Option C, time to sleep. काय आहे बरोबर आन्सर मला कमेंट करा. Srinidhi, what's your name
Srinidhi.
and how old are you?
Three.
Three. Who are your best friends?
Ovi.
And
Adika.
and
Abila.
okay, and who are your friends in school?
Aju.
Arjun, okay, and
Uh, Samantha.
Samarth, okay. Do you like going to your school?
No.
You don't like?
No.
I thought you loved going to school. Which activities do you do?
No. No.
Can you tell us the activities?
No.
Okay, then can you tell me, can you count one to ten?
No.
You going? Okay, can you tell Mama's name at least?
मी एकटीच जाते.
Okay, bye. So जसं तुम्ही बघितलं, लहान मुलांचे पेशन्स खूप कमी असतात, त्याच्यामुळे अगदी छोटे छोटे सेंटेन्सेस त्यांच्याशी तुम्ही बोलत चला. ओके, सो जेव्हा लहान मुलं उठतील, the first thing आपण त्यांना म्हणू शकतो is good morning, छान झोप झाली का? इंग्लिशमध्ये तुम्ही म्हणू शकता good morning, did you sleep well? छान झोप झाली का? Did you sleep well? Next is time to brush your teeth. मग चला आता दात घासायची वेळ झाली. Time to brush your teeth. दात घासायची वेळ झाली. Time to brush your teeth. Let's get dressed for the day. म्हणजे चला आता कपडे घालूयात. Let's get dressed पण म्हणू शकता किंवा let's get dressed for the day. Next is चला लवकर नाश्ता संपवा. Finish your breakfast please. Finish your breakfast please. तुला मिल्क पाहिजे की ज्यूस पाहिजे? दूध पिणार आहेस का ज्यूस पिणार आहेस? ओके, इंग्लिशमध्ये कसं विचारणार आहात? Do you want milk or juice? Do you want milk or juice?
Hurry up, we are getting late. चला लवकर, उशीर होतोय. Hurry up, we are getting late. हात धुवायला विसरू नकोस. Don't forget to wash your hands. Don't forget to wash your hands. चला तुझी खेळणी तू आवरून ठेव बरं, खेळण्यांचा पसारा सगळा आवरून ठेव, खेळणी उचल. आपण म्हणतो ना मराठीमध्ये पसारा आवर, खेळणी उचल. इंग्लिशमध्ये तुम्ही म्हणू शकता please put your toys away. Please put your toys away Shrinidhi. असं कायम मी माझ्या मुलीला म्हणत असते. तुम्ही सुद्धा हे वाक्य जरूर ट्राय करा. होमवर्क करायची वेळ झालेली आहे. It's time to do your homework. It's time to do your homework. मला जरा ह्याच्यात मदत करशील का? लहान मुलांचं कसं असतं ना, आता जेव्हा मी पोळ्या वगैरे करत असते तेव्हा मुद्दाम मी श्रीला काय सांगते की ये, तुला मळायचं आहे का कणिक माझ्यासोबत, तू माझ्यासोबत पोळी लाटतेस का, मला जरा मदत करतेस का? त्यांना वाटतं वाव, म्हणजे आईनी तिच्या कामामध्ये मला शामिल करून घेतलंय आणि माझ्याकडून ती मदत मागतीये. मग जरा लहान मुलं पण खुश होतात. सो त्यासाठी हे वाक्य आहे, can you help me with this. किंवा आपण जेव्हा वाळलेले कपडे काढतो, घडी घालून त्यांना कपाटात ठेवतो, तर घडी जेव्हा घालतो आपण ते काम सुद्धा मी श्रेणीला घेते की जरा प्लीज मला हे फोल्ड करून देते का. जमत तर तिला अजिबातच नाही, काहीतरी आपलं ती फोल्ड करते, पण तेवढाच त्यांना आनंद मिळतो. सो ऑलवेज you know तुम्ही इन्क्लूड करा तुमच्या मुलांना तुमच्या कामांमध्ये, त्यांना खूप आनंद मिळतो. So can you help me with this, can you help me with this. चला बाहेर जाऊया आणि खेळूया. Let's go outside and play. Let's go outside and play. Be careful while crossing the road. Be careful while crossing the road म्हणजे काय? आपण रोड क्रॉस करताना सावधगिरीने कर, इथे तिथे बघ, डावीकडे उजवीकडे बघून मग क्रॉस कर. Be careful while crossing the road. Did you have fun at school today? जेव्हा आता मी श्रीनीला पिकअप करते स्कूलमधून तेव्हा माझा हाच पहिला प्रश्न असतो, काय केलं आज स्कूलमध्ये, आज मज्जा आली का स्कूलमध्ये, आज कशामुळे तू हसली, कोणी मारामारी केली का? बरेच प्रश्न मी विचारते, तिला जेवढी उत्तरं द्यायची असतात ती देते. सो हा एक क्वेश्चन विचारू शकता जेव्हा लहान मुलं शाळेतून परत येतील. Did you have fun at school today? Did you have fun at school today? आज काय शिकलीस मग? What did you learn today? किंवा माझी मुलगी लहान आहे, मी तिला हा प्रश्न नाही विचारत, मी तिला विचारते की आज काय केलंस तू शाळेत. So what did you do today? Okay, what did you do today? तुमचं मूल मोठं असेल तर तुम्ही डेफिनेटली हा विचारू शकता, what did you learn today? Okay, age ग्रुपप्रमाणे please तुमचे क्वेश्चन्स बदला. आणि एज ग्रुपवरून आठवलं, तुमचं मूल किती वर्षाचं आहे, what's the age of your child, please comment करून सांगा. Don't forget to say thank you. आता कोणी तिला काहीही दिलं तरी मी हॅबिट लावते की म्हणजे thank you म्हण मावशीला, thank you म्हण काकाला. इंग्लिशमध्ये तुम्ही म्हणा don't forget to say thank you. Okay, wow, uncle gave you a chocolate, please say thank you, don't forget to say thank you.
चांगल्या हॅबिट्स लावतो बेसिकली आपण आपल्या मुलांना. भूक लागली आहे का? चल नाश्ता करूया. Are you hungry? Let's have a snack. Are you hungry? Let's have a snack. तुझी रूम आवरायची वेळ झाली आहे. It's time to clean up your room. It's time to clean up your room. आता कधी कधी लहान मुलांना आक्रमक होतात, थोडं चिडचिडेपणा त्यांच्यामध्ये येतो आणि आपण घरी तसं वातावरण नसेल तरी मारायला शिकतात. तर श्रीनी पण आम्हाला मध्ये मध्ये कळत नव्हतं की अचानक ती असा हात उचलून मारायला कुठून शिकत होती. तर त्या सिच्युएशनमध्ये मी तिला हे वाक्य म्हटले, use your words not your hands. जर का आपण नुसतं म्हटलो मारू नको, मारू नको, असं नाही करायचं, असं नाही करायचं, पण मग काय करायचं? आपण लहान मुलांना कायम हे सांगतो, हे नको करू, ते नको करू, असं नाही करायचं, तसं नाही करायचं, तिकडे नाही जायचं, हे नाही खेळायचं, तिकडे हात नाही लावायचा. पण मग काय करायचं हे तर सांगा तुम्ही लहान मुलांना. सो काय सांगायचं की अगं तुला जर वाईट, आपण म्हणजे मराठीत कसं एक्सप्लेन करतो की तुला वाईट वाटतंय, तुला चिडचिड होतीये का, मग तू बोल, नुसतं रडू नको किंवा मारू नकोस, तू सांग तुला काय होतंय. तर त्याचंच आहे की तू मला सांग पण मारू नकोस. Use your words not your hands. Use your words not your hands. मी ह्याच्यावर बरेच आर्टिकल्स वाचलेत की नुसतं पेरेंट्स काय म्हणतात, don't do this, don't do that, don't go there, don't touch this, don't do that. पण हे असं don't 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 आणि सारखं नो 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 असं लहान मुलांबरोबर बोलायचं नसतं. ओके, काय करावं हे पॉझिटिव्हली तुम्ही त्यांना सांगा. Stop fighting please. Okay, भांडू नका प्लीज, स्टॉप फायटिंग. आज तू खूप छान काम केलंस. You did a great job today. You did a great job today. Don't forget to say sorry if you hurt someone. तुझ्यामुळे कोणाला तरी लागलं असेल तर सॉरी म्हणायचं. Don't forget to say sorry if you hurt someone. I am proud of you. अच्छा, हे वाक्य मी आणि माझा नवरा खूप वापरतो इन टर्म्स ऑफ श्रीनी. जसं की आता कसं एक्झाम्पल देऊ, तिने काहीतरी खूप छान ड्रॉइंग केलं किंवा अनपेक्षितरित्या तिचे सगळे खेळणी तिने तिच्या बॉक्समध्ये ठेवली किंवा आम्हाला मदत केली किंवा म्हणजे ओव्हरऑल तिचं बिहेवियर जेव्हा जेव्हा छान असेल तेव्हा तेव्हा आम्ही हे वाक्य वापरतो की I am so proud of you, we are so proud of you. आणि त्याच्यामुळे त्यांना पण एक सेन्स ऑफ बिलॉंगिंग, त्यांना कळतं की ओके म्हणजे मी काहीतरी चांगली गोष्ट केलेली आहे, हे आपण वारंवार केलं तर खरंच आईबाबा खुश होतील. So I am so proud of you often तुम्ही म्हणत चला तुमच्या लहान मुलांना. Let's read a story together. एकत्र मिळून एक मस्त गोष्ट वाचूया. लहान मुलांना रीडिंगची आवड लहानपणीपासून जरूर लावा. सो आता मी काय करते माझ्या केसमध्ये, आम्ही झोपायच्या आधी ना ब्रुनो नावाचे बुक्स आणलेले आहेत. ब्रुनो असे फाईव्ह बुक्स आहेत छोटे छोटे. तर श्रीनी आता तीन वर्षाची आहे, सो तिच्यासाठी स्टोरी बुक्स कसे आणलेत की एका पेजवर खूप मोठे मोठे चित्र असतात आणि वन लाईनचं सेंटेन्स असतं फक्त, म्हणजे चित्रांचं अट्रॅक्शन होतं आणि आपली गोष्ट पण वाचली जाते. असं हॅबिट तुम्ही जेव्हा सुरू करताय लहान मुलांना तेव्हा अशा प्रकारे सुरू करा की चित्र एकदम मोठे आणि लाईन छोटे. म्हणजे असं नका करू की पूर्ण पानभर नुसती ती स्टोरी लिहिली आहे आणि तुम्ही स्टोरी वाचताय.
त्यांना इंटरेस्ट नाही येणार. सो तुम्ही जर हॅबिट डेव्हलप करताय of reading a story, so या बुक्सपासून स्टार्ट करा. ओके, मी आत्ता मी हवं तर लिंक करेन, तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला लिंक्स हवे आहेत का, मग मी जरूर तुम्हाला लिंक्स शेअर करेन. So let's read a story together. आपण जसं वागतो, आपण जर झोपताना फोन स्क्रोल करत झोपलो तर लहान मुलांना पण वाटणार की अरे आई काय करते, बाबा काय करतात, मला पण पाहिजे फोन. सो तुम्ही स्वतः पहिले हॅबिट लावा, म्हणजे लहान मूल तुम्हाला कॉपी करेल. Time to take a bath. चला आंघोळ करायची वेळ झाली आहे. Time to take a bath, time to take a shower, जे काही असेल तुम्ही म्हणू शकता. Please don't make a mess. आता हे कधी कधी डोंटची वाक्य म्हणावी लागतात. मगाशी मी म्हटलेलं की सारखं डोंट नका म्हणू, पण सारखं नकाच म्हणू. पण कधी कधी काय होतं, मी ना जेव्हा तिला वॉटर कलर देते, बापरे इतका भयंकर भयानक पसारा ती करते, म्हणजे हात पण रंगवेल, आजूबाजूचं टेबल रंगवेल, कपडे घाण होतात. मग म्हणावं लागतं, Shrinidhi please don't make a mess, please colour only on the paper, जे काही आहे म्हणावं लागतं. सो मेस म्हणजे खूप असा राडा झालेला आहे, पूर्ण राडा जेव्हा करतात लहान मुलं, that is a mess. Okay, so please don't make a mess. Do you want me to help you with that? म्हणजे मी करू का तुझी मदत, तुला हवी आहे का माझी मदत, मी करू का? आता हे वाक्य तुम्ही म्हणाल की काय हे लहान मुलांना काय विचारायचं आहे, बट माझं असं म्हणजे म्हणणं आहे, मी अशा प्रकारची पेरेंट आहे की लहान मुलाला मी कधी लहान मूल म्हणून ट्रीट नाही केलंय. मी तिला कायम एक मोठं किंवा एक अडल्ट म्हणून ट्रीट केलंय. As in I will explain, म्हणजे तिच्याशी बोलताना कधी आम्ही बोबडं नाही बोललोय, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तिच्या मतांना आम्ही तेवढीच रिस्पेक्ट दिली आहे. फॉर एक्झाम्पल, जेव्हा आम्ही कुठेतरी जातो किंवा आपण काहीतरी खातोय आणि मग मी तिला म्हणते की अगं मी तुझी, म्हणजे तिच्या सपोज आपण एक्झाम्पल घेऊ, सपोज तिच्याकडे इडली आहे, मी डोसा मागवला आहे आणि तिने तिच्यासाठी इडली मागवली आणि इडलीचं ताट तिच्यासमोर ठेवलेलं आहे. तर खूप लहानपणीपासून म्हणजे टू इयर्स असल्यापासून इडली तर लहान मुलं खातात हॉटेलमध्ये गेल्यावर. सो आधी आम्ही तिला विचारतो की मी खाऊ का, एक घास तुझ्यामधला खाऊ का, can I have a bite? जर का ती नाही म्हटली, नो, नाही हे माझं आहे मी खाणार, तर we respect her decision आणि मी घेत नाही तिच्याकडून ती इडली, किंवा मी शेअर कर असंही म्हणत नाही, किंवा पटकन तिचं लक्ष नसताना मी तुकडा तोडून खात नाही. सो जेव्हा ती नाही म्हणते, we respect her decision. So जेव्हा काय होतं मग जेव्हा मी नाही म्हणते, शी रिस्पेक्ट्स माय डिसिजन. जेव्हा I say no, मग तिला वाटतं की ओके मम्मा नो म्हणतीये, थोडंफार ते होतात मुलं की अरे ऐकायचं नाही आहे वगैरे, बट it is की तुम्ही त्यांना विचारा की मी तुझी हेल्प करू का. अननेसेसरी हेल्प नको आहे, म्हणजे थोडंसं ते स्ट्रगल करतील, पाच मिनटं लागेल एखादी गोष्ट करायला, पण त्यांचं त्यांना फिगर आउट करू द्या की ओके मला हे जमलं, थोडासा वेळ लागला पण मला हे जमलं. कायम तुम्ही स्पून फिडिंग केलं, कायम सारखं त्यांना मदत करत राहिलात, जिना चढताना मदत, किंवा आता मी तर हे माझ्या मुलीप्रमाणे एज ग्रुपप्रमाणे एक्झाम्पल देते, पण मे बी तुमचं मूल मोठं असेल, प्रोजेक्ट्सला मदत, होमवर्कला मदत, अभ्यास घ्यायला मदत, सगळ्या गोष्टींमुळे तुम्ही त्यांना हेल्प करताय. मग त्यांना सवय लागते की अरे हे काय, आई मला मदत करणारच आहे ना, मी कशाला कष्ट करू. सो विचारा की first do it by yourself. If you are stuck somewhere, do you want me to help you? Okay, ते हो म्हटले तर करा, नाही म्हटले तर लीव्ह, जस्ट लीव्ह it, त्यांचं त्यांना करू दे. So do you want me to help you with that? All right. तर या कंटेक्स्टमध्ये खूपच बॅकग्राऊंड सांगितली मी तुम्हाला, पण ते या कंटेक्स्टमध्ये हे वाक्य मी लिहिलं आहे. It's okay to make mistakes, one of the very important sentence. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही english शिकवताय का पेरेंटिंग करताय, पण I don't know, हे माझ्या इतक्या जवळचे हे सगळे वाक्य आहेत, कारण मी हे रोज श्रीनीला म्हणत असते. आजच आम्ही ॲक्च्युली मिसळ खायला गेलेलो, जोगेश्वरी मिसळची, आणि तेव्हा आम्ही ताक घेतलं होतं आणि ते ताक पिता पिता मला कळलंच होतं की ती सांडवणारच आहे ताक, कारण तो ताकाचा ग्लास तिने पूर्ण तिच्या डोक्याच्या वर असा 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 करत गेली ती आणि खाली घेऊन ती पिणार होती. तर तिला मी म्हटलंच होतं की सांडणार आहे आणि नको असं करूस. मग ते सांडलं आणि मग तिच्या फ्रॉकवर सांडलं, खुर्चीवर सांडलं. तिने घाबरून तो ग्लास ठेवला आणि माझ्याकडे तिने बघितलं की आता बाबा आपल्याला ओरडा बसणार आहे का, मम्मा डाडा ओरडणार आहे का? तर नाही, पण we were like ठीक आहे, it's okay to make mistakes, next time please don't repeat this, next time आठवणीने असं करू नकोस, परत पुनरावृत्ती नाही करायची. So it's okay to make mistakes हे सुद्धा तितकंच इम्पॉर्टंट सेंटेन्स आहे. नाहीतर लहान मुलं घाबरून आपल्याला सांगत नाहीत किंवा आधीच रडायला लागतात की आई काय म्हणेल, बाबा काय म्हणतील. सो हे वाक्य पण तुम्ही सारखं सारखं म्हणत चला, it's okay to make mistakes. Next, let's talk about how you're feeling. हे वाक्य कधी अप्लाय होतं? जेव्हा तुमचं लहान मूल खूप आक्रमक होतं, खूप म्हणजे असं सपोज त्याला मारायचं आहे त्या लहान मुलाला, चिडलेला आहे, तुम्ही एखादी वस्तू दिली नाही पण लहान मुलगा लोटांगण घालून पाय आपटतंय, हात आपटतंय. सो त्यावेळेस काय म्हणायचं, थांब, रडू नकोस, तुला काय वाटतंय तू मला सांग. ओके, रडून करणार नाहीये, तुला सॅड वाटतंय का, तू चिडलायस का? हेच इंग्लिशमध्ये तुम्ही म्हणू शकता, wait, don't cry, let's talk about how you are feeling. Are you angry? Are you sad? Tell mamma how you are feeling. Don't cry, otherwise I won't understand what you are saying. हे बऱ्याचदा मी अप्लाय करते. इथे आज मी सगळे हेच सेंटेन्सेस घेतले जे मी स्वतः अप्लाय करते. सो मला असं एकदम आतून येतंय की अरे बाबा तुम्ही पण असे खरंच ही सेंटेन्सेस वापरा. खरंच खूप फरक पडतो बरं का. तुम्हाला वाटेल की खूप छोटे सेंटेन्सेस आहेत पण खूप इम्पॅक्ट पडतो लहान मुलांवर. Are you ready for bed? झोपायला तयार आहेस का? Are you ready for bed? Please turn off the T V. T V कृपया बंद कर. Please turn off the T V. आणि अजून एक जस्ट एक पेरेंटिंग ॲडवाईस मला द्यावं असं वाटतोय, तुम्ही टी व्ही दाखवू शकता लहान मुलांना, प्लीज मोबाईल दाखवू नका. मला असं खूप वाटतं की टी व्ही कसा आपल्या कंट्रोलमध्ये असतो, टी व्ही आपण बंद करू शकतो आणि बाहेर जेव्हा आपण जातो फिरायला, जेवायला, तेव्हा मग मुलं टी व्ही नसतोच. सो जेवताना हॉटेलमध्ये गेल्यावर टी व्ही बघण्याचा प्रश्न येत नाही. पण जर तुम्ही मुलांना सांगितलं की मोबाईलमध्ये व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मग खरं चॅलेंजिंग होतं पेरेंट्ससाठी, कारण का आपण कुठे पण जातो लहान मुलं मोबाईल मागतात.
मग it is not good actually for their health, for their growth, for their development. त्याच्यामुळे तुम्ही टी व्ही दाखवा, पण लिमिटेड टाईमसाठी दाखवा. Please turn off the T V. कृपया टी व्ही बंद कर. तर मंडळी, ही होती आपली आजची सेंटेन्सेस. मी अगदी क्विकली ही सेंटेन्सेस सांगितली आहेत, पण जरूर ही सेंटेन्सेस बोला. तुम्ही तुमच्या फ्रेंडसोबत सुद्धा ह्याच्यातली काही सेंटेन्सेस वापरू शकता, but make it a point की तुम्ही ॲक्च्युली हे सेंटेन्सेस बोलताय. फक्त व्हिडिओ बघून सोडून देऊ नका. तर रोज दोन तीन सेंटेन्सेस तरी तुम्ही जर पाठ करून बोललात तरी थोडासा कॉन्फिडन्स तुम्हाला येईल. त्यामुळे नक्की थोडीशी का होईना रोज तुम्ही इंग्लिशची प्रॅक्टिस करा, english बोलत चला. लहान मुलांबरोबर तर बोलाच आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर, तुमच्या घरातल्या लोकांबरोबर जितकं जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा तेव्हा english बोला, कारण english बोलूनच तुम्हाला english येणार आहे. english फक्त ऐकून येणार नाही आहे. तर ॲक्च्युली जेव्हा तुम्ही english बोलाल, प्रॅक्टिस कराल, तेव्हा तुम्हाला english येणार आहे. आणि हो, जर तुम्हाला स्टेप बाय स्टेप english शिकायचं असेल तर माझं ॲप आहे, ते डाउनलोड करा. लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, रेकॉर्डेड कोर्सेस आहेत, आपले झूम क्लासेस होतात, सगळी माहिती ॲपवर दिलेली आहे. त्यामुळे ॲप नक्की डाउनलोड करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep practicing English and take care.